महाराष्ट्र नवनिर्माण सेना छत्रपती संभाजीनगर शाखेच्या वतीने पत्रकार परिषदेला हार्दिक स्वागत करतो. खरं म्हणजे तुमची सर्वांची माफी मागतो की बऱ्याच दिवसानंतर आम्ही आज पत्रकार परिषद पक्ष म्हणून घेतोय, परंतु आजच सकाळी महानगरपालिकेची सोडत झाली आणि त्या पद्धतीने पक्ष म्हणून आम्हाला आमची भूमिका जनतेसमोर आणि आपल्यासमोर आणणं गरजेचं होतं आणि त्या पद्धतीने आज ही पत्रकार परिषद आम्ही पदाधिकारी आयोजित करत आहोत. मी सुमित खांबेकर, जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना, माझे सहकारी बिपिन नाईक महानगर प्रमुख आहेत, माझे सहकारी आशिष सुरडकर शहर अध्यक्ष आहेत, माझे दुसरे शहराध्यक्ष सहकारी गजनगौडा पाटील, अभय देशपांडे जनहित कक्ष आणि मनीष जोगदर वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष आणि इतर सर्वच पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. मी तुमच्या हातात मध्ये जे पत्र दिलेलं आहे त्याच्यातलं पहिलं जे ब्रीद वाक्य मी घेतलेले ते लुटारूंना झोडपणार, हे ब्रीद वाक्य मी जे पुरावे देणार आहे त्याच्यासाठी घेतलेलं आहे आणि ह्याच भूमिकेवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आगामी महानगरपालिकेची निवडणूक लढवेल. मला सांगायला अत्यंत दुर्दैवाने सांगू इच्छितो की गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची आणि शहराची ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट होणं गरजेचं होतं ती झाली नाही, म्हणून ह्या शहराची अशी परिस्थिती आलेली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर या छत्रपती संभाजीनगरमधले जे तरुण मुलं आहेत, आज तुम्हालाही सगळ्या पत्रकार बंधूंना माहिती की सगळ्यात मोठ्या प्रमाणावर ते मुलं पुण्याला आणि मुंबईला शिफ्ट झाले. मग छत्रपती संभाजीनगरमध्ये रोजगार उपलब्ध झाला नाही म्हणून त्या मुलांना इथून शिफ्ट व्हावं लागलं. परंतु काय झालं की इथल्या राजकीय लोकांना भावनेचं राजकारण हे इतर राजकारणापेक्षा मोठं वाटतं, म्हणून ह्या मुलांवर स्पष्टपणे मी सांगू इच्छितो की अन्याय झालेला आहे. मी आज जे मुद्दे तुमच्या समोर मांडतोय हे इथल्या छत्रपती जे मुद्दे आहेत ते इथं राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या मनातले मुद्दे आणि ह्याच ह्याच मुद्द्यांच्या भोवती अवतीभोवती वेळोवेळी दोन हजार सहा पासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आंदोलन केलेलं आहे. याचे साक्षीदार तुम्ही सर्वच आणि नागरिक देखील आहेत. मी जसं तरुणांचा मुद्दा मांडला, खरं म्हणजे मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं, मी जो दुसरा मुद्दा आज मांडलेला आहे, हे काही टिपिकल मुद्दे जे आम्ही तुमच्या समोर आणतोय ज्याच्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढणार. याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे आमच्या पदाधिकाऱ्यांकडे मुद्द्यांचा भांडार आहे, परंतु काय झालं, विरोधी पक्ष नेता ज्या पद्धतीने बोलायला पाहिजे होता त्या पद्धतीने विरोधी पक्ष नेत्याने ती भूमिका इथं बजावली गेली नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या त्या पद्धतीने ती भूमिका बजावत होता. म्हणजे एकच उदाहरण मी सांगतो, परवाच्या दिवशी वंदे मातरम गाण्याचा जो कार्यक्रम झाला निश्चितच वंदे मातरम गाणं सगळ्यांनी म्हटलं पाहिजे, तो आपला अभिमान आहे. परंतु मला एकच प्रश्न इथल्या सत्ताधाऱ्यांना विचारायचा आहे की वंदे मातरम गाण्यांचे कार्यक्रम होऊ शकतात, वंदे मातरमची पोस्ट तुम्ही सोशल मीडियावर टाकू शकता, तुम्ही अभिमानास्पद सगळ्या गोष्टी सांगू शकतात, तर जे वंदे मातरम सभागृह इथं तयार केलं गेलेलं होतं, ज्या वंदे मातरम सभागृहाला करोडो रुपये खर्च करून बांधलं गेलं होतं, ते वंदे मातरम सभागृह जर इलेक्ट्रिसिटीचं बिल भरलेलं नाहीये म्हणून धूळखाक पडलेलं असेल तर याची जबाबदारी कोणी घ्यायची? या मूलभूत प्रश्नांकडे बोलायचंच नाही. चमकोगिरीचं राजकारण जे चाललेलं आहे एवढ्या दिवसापासून शहरामध्ये, मला फक्त त्याच गोष्टीवर विचारायचं आहे की तुम्हाला कुणालाही असं वाटलं नाही का की वंदे मातरम सभागृह चालू व्हायला पाहिजे? आपण एकीकडे भूमिपूजन करतो, आपण एकीकडे फोटोज काढतो, आपण सगळ्या गोष्टी करतो, परंतु एकदा काम झाल्यानंतर त्याच्याकडे लक्ष देण्याची जबाबदारी कोणाची? ही जबाबदारी प्रशासकांची पण होती, ही जबाबदारी अधिकाऱ्यांची पण होती. परंतु दुर्दैवाने या शहरातील कुठलाही राजकीय पक्ष आणि कुठलाही अधिकारी या प्रश्नावर बोलताना दिसला नाही. मी जे बोललो की लुटारू वंदे मातरम सभागृहाच्या नावाने पैसे हे स्वतःच्या खिशातून टाकत नाही. मी आज त्या सर्व अधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना सांगू इच्छितो, तुम्ही एखादी गोष्ट काम करताय तर आमच्यावर उपकार करताय असं समजू नका. जे पैसे तुमच्याकडे कर रूपी जमा झालेले आहेत तेच पैसे तुम्ही नागरिकांच्या सेवेसाठी वापरत आहात. त्याच्यामुळे तुम्ही कुठेतरी उपकार करताय ही उपकाराची भाषा ठेवू नका. तुम्हाला लोकांनी निवडून दिलं आहे तर लोकांनी सेवेसाठी निवडून दिलं आहे, परंतु वंदे मातरम सभागृहाची अशी अवस्था ज्यांनी करून ठेवली त्यांनाच मला प्रश्न विचारायचा आहे की अशा अवस्थेला जबाबदार कोण? हा अधिकारी हे कोर्टाला पण डेट्स देत आहे आता. म्हणजे आजपर्यंत संभाजीनगर शहरातल्या नागरिकांना जे लोक डेट देत होते, जे दिवस देत होते, ते आता कोर्टाला पण द्यायला लागले. खरं तर माझी इच्छा होती ज्यांनी दीडशे कोटी रुपयांची योजना सत्तावीसशे कोटी रुपयावर नेली, मग अशा लोकांचं करायचं काय होतं? हीच लुटारूंची टोळी होती. दीडशे कोटी रुपये लोकांच्या खिशातले होते, ते सत्तावीसशे कोटी रुपयावर नेले, म्हणजे कुठेतरी सर्वसामान्यांचा पैसा हा चुरडा झालेला आहे. आणि अजूनही एवढ्या दिवसानंतर पाणी मिळत नसेल तर वीस तीस वर्षानंतर आठ दिवसांनी येणाऱ्या लोकांनी कुणाला प्रश्न विचारायचे? खरं म्हणजे त्या लोकांनी, त्या अधिकाऱ्यांनी स्वतःचे काम धरून उठबशा मारायला पाहिजे होते की जे दररोज डेट्स देतात, जे दररोज सांगतात की आम्ही डिसेंबरमध्ये पाणी देणार, आम्ही सप्टेंबरमध्ये देणार. तुमच्याच पेपरमध्ये बातम्या आलेल्या आहेत.
की या शहरामध्ये मार्चची डेडलाईन दिली, या शहराला जानेवारीची डेडलाईन दिली, मग अजूनपर्यंत ही गोष्ट होत नसेल तर याला जबाबदार कोण? टेंडर वाढवणारे, टेंडरची रक्कम वाढवणारे आणि रक्कम मंजूर करणारे हेच जबाबदार. पुन्हा तोच प्रश्न की तुमच्या खिशातून पैसे जात नाहीये ना, मग आम्हाला काय फरक पडतोय? ती दीडशे कोटी रुपयाची योजना सत्तावीसशे कोटी रुपये जरी झाली तरी आपल्या खिशातून पैसे जात नाही. त्याच्यामुळे छत्रपती संभाजीनगरचा <clears throat> जो कराचा पैसा होता तो कुठंतरी लुटला गेला आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. शहराच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीत, त्या रोडच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीत काय झालं? तो रस्ता मोठा होणार, नगर नाक्यापासून केम्ब्रिज पर्यंत करायचा, मग त्याच्यासाठी बैठका घेतल्या, सुभेदारी गेस्ट हाऊसवर बैठका झाल्या, रामा इंटरनॅशनलला बैठका झाल्या. मग त्या बैठकांसाठी सरकारी लोकांनी कुठून पैसा खर्च केला? तर तो पैसा खर्च केला पुन्हा एकदा आपल्याच खिशातून. बैठकांवर बैठका झाला. आजही जालना रोडची अवस्था तीच आहे. संध्याकाळी साडेसहा नंतर सहा नंतर या संभाजीनगर शहरातल्या लोकांना प्रश्न विचारा की त्यांना किती मोठी अडचण येते. आज या क्रांती चौकामध्ये अक्षरशः या आपल्या समोरच्या चौकापर्यंत, गुरु गोविंद सिंग चौकापर्यंत लाईन लागलेली असते. मग ह्याला जबाबदार कोण आहे? ह्याला नियोजन म्हणतात. जर तुम्ही नियोजनाची गप्पा मारतात, जर स्वतःच्या कॉलर्स मोठे म्हणतात, तर या नियोजन आहेत का हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. आणि हा मला असं वाटतं या संभाजीनगर शहरातल्या सगळ्यात मूलभूत प्रश्न आहे की ह्या जालना रोडचं जो रुंदीकरण करणार होतो, जे ब्रिजेस वाढवणार होतो, त्याचं झालं काय? फक्त पुन्हा डेट्स मिळणार, एखादी कमिटी येणार. या आम्ही जी गोष्ट बोलतोय ती अत्यंत पोटतिडकीने बोलतोय आणि जे मी तुमच्या समोर मुद्दे मांडले त्याच्यापैकी एकही मुद्दा खोडण्यासारखा नाही. परंतु अशा अनेक मुद्दे मी येणाऱ्या काळामध्ये आपल्या समोर मांडेल. आम्ही सर्वच जण ते मांडू आणि महानगरपालिकेमध्ये सामोरे जाऊ, एवढं मला असं वाटतं की आम्ही त्याच्यासाठी तयारी करत आहोत. महानगर अहवाल आहे, ज्या ज्या प्रभागामध्ये आमची ताकद आहे तो सर्व अहवाल माननीय राजसाहेबांकडे मांडतो. याच्या अगोदर देखील साहेबांना या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे की इथलं जे जे काही आंदोलन आणि सगळ्या गोष्टी आम्ही केल्या, परंतु मला असं वाटतं की पक्ष म्हणून आमचे नेते माननीय राजसाहेब सगळे आदेश आणि सगळ्या गोष्टी देतात, त्या पद्धतीने आम्ही आमचा अहवाल मांडू. आम्ही आज या क्षणाला या क्षणाला स्वबळाची तयारी केलेली आहे. माझ्यासोबत असलेले इथं उपस्थित सर्व पदाधिकारी लढायला तयार आहेत आणि मला सांगायला अत्यंत आनंद होतोय की आमचे पदाधिकारी चारित्र्य संपन्न आहेत. पैसे नसतील हरकत नाही, परंतु इथं बसलेले जेवढे लोक आहेत ना ते तुम्हाला मुद्दे सांगू शकतील की आम्हाला कुठल्या प्रभागामध्ये काय करायचंय. त्याच्यामुळे आमच्याकडचे चारित्र्य संपन्न मुलं आणि आम्हाला ह्या शहरावर प्रेम आहे हे गेल्या वीस वर्षापासून आम्ही आमच्या कृतीमधनं दाखवले. त्याच्यामुळे आम्हाला लोक संधी देतील याच्यामध्ये कुठलंही मला संकोच वाटत नाही. उद्या साहेबांनी आदेश दिला तर आम्ही युतीमध्ये जाऊ.
बरं, आता सर्वच राजकीय पक्ष जे आहे ते बूथ प्रमुखांच्या बैठका, गट प्रमुखांच्या बैठका वगैरे होतात.
विधानसभेमध्ये
तुमच्या पक्षाचं काही दिसत नाही हालचाल काही?
कसं आहे, काही गोष्टी आहेत ना, लोकांना आहे ना सोशल मीडियाची खूप सवय पडलेली सध्या. एखादे ना चार पाच जण उठतात आणि दहा पंधरा जणांची बैठकीचे फोटो टाकतात, त्यांना वाटतं की सगळ्याच गोष्टी दाख-, दाखवल्या पाहिजे का? अहो, माझ्या पक्षाची ताकद कायम रस्त्यावर आहे ना, मी माझा पक्ष म्हणून कायम रस्त्यावर दाखवतो. आणि एकच प्रश्न मी या माध्यमातून विचारतो, या इथं बसलेल्या जेवढे पदाधिकारी आहेत ना, या कार्यकर्त्यांना पण पोट आहे.